वयाच्या लहानपणी आम्ही ज्यावेळेस घरातनं बाहेर पडायचो तर आमचं जात धर्म आम्ही उंबरट्याच्या आतमध्ये सोडूनच बाहेर यायचो गणपतीची सेवा दगडूशेठचा गणपती आमच्या घराच्या समोरून निघायचा सकाळी सातला आम्ही आंघोळ वगैरे करून रेडी असायच गोडे हाती यायचे वाडा म्हणून आहे शुक्रवार पेठे पूर्वी गणपती तिथं असायचं नंतर ते मंदिर बनल्यावर ती तिथ बसायला लागलं ते सगळं विसरून आम्ही फक्त गणपतीची सेवा व्यवसाय हे बाहेर जात धर्म आमची काही येतच कधीच नाही आणि ती सेवा पूर्वीपासून आत्तापर्यंत त्याच्यात कधी कमतरता आली आपला व्यवसाय पण आहे परत सेवा आहे आणि देवाची कृपा आहे आमच्या अल्लाची कृपा गणपतीची कृपा आहे सगळं व्यवस्थित आहे कधीच त्यांनी आम्हाला मुस्लिम मानला नाही की आम्ही त्यांना हिंदू मानलं नाही सगळं सर्व धर्म समभाव हा जो पायंडा आहे तो लोकमान्य टिळकांनी पाडला सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणून गणेशोत्सव साजरा करायचा त्याच्यावरच आम्ही पहिल्यापासून चाललोय आमचे वडील आजोबा पण आणि आम आता आमची मुलं सगळा हा आताच व्यवहार चालू कधीच आम्ही विचार केला नाही की आम्ही मुस्लिम हे हिंदू आमच्या गिरायकांना पण त्यांना सगळ्यांना माहिती आहे पहिल्यापासून आपण ओरिजिनल गुलाल बनवतो विदाऊट कलर विदाऊट केमिक